पोरीच्या पॅन्टीला किती पण खिशा असू द्या, पण ते त्यांचा मोबाईल हातामध्येच पकडणार. शायनिंग हो, बाकी काही नाही. आहा.
बाहेरच्या देशात केसर खाऊन मुलं सुधारतात, गोरी होतात आणि आपल्या देशात रस्ते रंगवतात, भिंती रंगवतात आणि दात सुद्धा रंगवतात. समजलं? बोलो जुबा केसरी.
फुल देणारा पाहिजे होता, फुलासारखा जपणाराच भेटला.
गायछाप मळून देणारी पाहिजे होती, पण गायछाप खाणारीच भेटली.
तू सानिकाला मेसेज का केलास?
नाही, तिने केलता मला, मी नव्हता केला.
तू केल्याशिवाय तिचा मेसेजच येऊ शकत नाही.
अगं ती लई चाबरी आहे, तिनेच पाहिलं SMS केलं तर मी कशाला करू? मी किती भोळा आहे माहिती आहे ना.
हा तर तुझा फोन, इथून पुढे कॉल आणि मेसेज करायचा नाही. बाय.
अरे ऋषार, काय आलं?
अरे माझी गर्लफ्रेंड आहे ना, तिचा फोन विसरून गेली. मगापासून तिला फोन लावतोय, ती फोनच उचली ना. ते बघ, तिला कोणाच तरी फोन पण येतोय.
अरे मग मेसेज टाकून बघ ना.
हा, सोपी आयडिया दिली.
हा.
अगं फोन राहिला आहे, फोन घेऊन जा तुझा.
हा.
अगं रिप्लाय तरी दे. तो ती रिप्लाय सुद्धा द्याय ना.
आयला ब्रेकअप होतो काय तो आता?
हा ना, एक कोणतरी SMS करते तिला.
आयला ऋषाराव, वर्ष झालं राव, ती पोरगी मला आवडू राहिली, पटूच नाही राहिली राव. काय करू राव, सांग ना.
अरे पाद्या, तुझ्यात आणि तिच्यात लय फरक आहे.
हा कसला काय फरक आहे? काय फरक बिरक नाहीये.
अरे ती फ्रेश होऊन येते आणि तो हागून येतो.
हो दादा, 2 दिवस काय जेवलं नाही, काय तर द्या की.
ए बाबा, तुला काय?
दादा, 2 दिवस झालं कोण काय दिलं नाही, तुम्ही तर द्या की.
हे बघ दाद्या, मला पगार आहे 12,000, त्यात 2 तारखेला मोबाईलचा हप्ता, गाडीचा हप्ता, घर भाडं, बायकोचा खर्च, बाजार भरायचा आहे. हिंडून फिरून भावा माझ्याकडे फक्त 500 रुपये वाचतात आणि त्यातनं सुद्धा 250 रुपये बेरा जातात. पण पैसे काय माझ्याकडे एवढं नाही आहेत, तर घाबरू नकोस भावा, मी काय तुला नाराज करणार नाही. तुला फुल ना फुलाची पाकळी म्हणून मी फक्त एक शिवी देऊ शकतोय. तुझ्या आईची गांड तुझ्या. जातोस काय लावड्या?
सर, जेवण कसं वाटलं?
छान छान, जेवण छान.
बरं एक काम कर, त्याला टिप दे.
ह्याला टिप देऊ?
दे ना.
आमच्या गल्लीतली पिंकी आणि तिच्या समोर राहणार जो रमेश आहे ना, त्या दोघांचं लफडं चालू आहे.
हे काय?
टीप.
अरे फ्रीचा समोसा खाल्लोय, पैशाचा ठेवलोय की तिथं लावड्या. अरे ज्या आईची गांड आहे ज्या. चला इकडे भजी 20 रुपये प्लेट, 20 रुपये प्लेट. आला बघा यो रांडाचा, यो काय मला धंदा करू देत नाही. एक दिवस धंदा बंद करायला होतो यो. एक प्लेट द्या हो. अरे रांडाच्या, तुला काय रोज रोज पैसे विचारायचं काय? पैसे दे की. कसलं पैसे? अरे आता एक प्लेट भजी खाल्लास की भज्याचे पैसे. लवडा, मी कुठे तुला भजी मागितलेलो? मी एक प्लेट मागितलेलो, डबा खाणार होतो. अरे ज्या आईची गांड आहे ज्या.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
अरे रांडाच्या इकडे ते भजीचं राहू दे, ते प्लेटचं 100 रुपये भाडं दे. लावड्या.
कमून शहाणपणा करायचा एवढा, हा? पडली ना आता.
अय सोन्या, अरे काय आलं?
अरे पडली ती, मेंदूला मार लागलाय.
जोर का झटका है जोरों से लगा, हाँ लगा, शादी बन गई उम्र कैद की.
बाळा काय झालं राजा? बाळा काय झालं राजा? बाळा काय झालं राजा?
काय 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 तुझ्या बोलण्यात काय काय बरंच आहे.